तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज एक राजूरमध्ये होडी बनवली आहे लोखंडी, तर ती आणण्यासाठी आज जायचं आहे राजूरला. तर मी जे चाललो आहे आता राजूरला, पण इकडं आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतू या पुलावर आहे मी उभा. तर इथून आहे नाही का राजूर तीन की चार किलोमीटर आहे. तर मी जाणार आहे आता ट्रॅक्टरमध्ये आणायचं आहे. तर ट्रॅक्टरमध्ये घेऊन आणि ती या पुलावरूनच खाली अशी सोडणार आहे. तर आणि आता आलोय राजूरमध्ये पोचलोय आणि जिथं जी होडी बनवली तिथं आलोय. तर हा क्रेन बोलवेले अकोल्यावरून, तो राहुरीचा क्रेन आहे, पण तो अकोल्यामधून बोलावला होता. तर आता आपण आलोय श्रीकृष्ण फॅब्रिकेशन इंजिनिअरिंग वर्क्स आणि इथं आलोय पिंपरकणे रोड, सरकारी दवाखान्या रोड, म्हणजे आमच्याच रोडला आहे. तर बाहेर नवीन अशी बनवले बारा बाय आठची या प्लेट आहेत नाही का, त्या प्लेटांना आकार देऊन या अशा पद्धतीत ही होडी बनवली आहे. आणि ह्या दुकानामध्ये फर्स्ट टाईम मीच होडी बनवली, कारण इकडं त्यांना पण माहीत नव्हतं. तर तेव्हा मी बनवली, जवळजवळ पंधरा एक वीस एक वर्ष झालेत मी बनवली होती होडी. म्हणजे आपल्या दोन होड्या बनवून झाल्या या दुकानामध्ये. मग नंतर मग आता त्या तिथं बनवतात बाकीचे ज्यांना लागेल ते होडी त्या दुकानामध्ये बनवतात. पण पहिल्यांदाच म्हणजे मीच अशी बनव बनवली. तरी अशा पद्धतीत आता मशीन फिट केलं आहे. इकडं अजून फॅन काय टाकेल नाही पाठीमागं, तो फॅन आहे ना नंतर जेव्हा जागेवर जाईल होडी तेव्हा म्हणतो टाकायला लागतो, कारण अगोदर जर टाकला तर तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं मग काही अगोदर काही कोणी टाकीतच नाही. आणि हे समोर जे आहेत नाही का, हे या दुकानाचे मालक आहे ते संदीप वाळे म्हणून, तर ते दुकानाचे मालक आहे ते. तर त्यांचा माझा म्हणजे चांगला प्र मित्र मित्र म्हणूनच आहेत आम्ही, एकदम मस्त प्रकारे. आणि क्वालिटी पण होडी बनवायची मस्त आहे. आणि आता इकडं शरद शरदचा ट्रॅक्टर आणला आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे नाही का टायर वगैरे टा टाकलेत पाठीमागं, म्हणजे जेणेकरून होडी आहे नाही का असे तिला खाचे पडणार नाही. त्याच्यामुळं मग ते लोखंड आहेत त्याच्यामुळं मुळं वरून टायर टाकले ते. आता क्रेन टाकला आहे, तर आता क्रेनना बाहेर घेते ती वडी, जे जेणेकरून क जे सी बी नाव जास्त व्यवस्थित ठेवता नाही येत, त्याच्यामुळं तो क्रेन बोलावला आहे अकोल्यावरून.
तर हिचा वेट जवळजवळ पंधराशे ते सतराशे किलो असणार आहे, कारण त्या प्लेटांच्या अंदाजावरून ते कळत आहे किती वेट आहे किती नाही. आणि एकदम मस्त प्रकारे पाळणार आहे ही बोट. तिला होडी पण म्हणतात आणि बोट पण म्हणतात. आणि लोखंडी आहे, मस्त प्रकारे कलर पण दिला आहे. आता फिरवून घेते ती, म्हणजे जेणेकरून ट्रॅक्टरमध्ये टाकायला जरा सोपं जाईल. आणि आता वर घेतलं का मग हळूहळू अशी ट्रॅक्टरमध्ये ठेवायची, म्हणजे एकदम व्यवस्थित ठेवली जाईल. आता क्रेन हळूहळू वर घेऊन त्याच्याखाली हळू ट्रॅक्टर घ्यायचा, म्हणजे ट्रॅक्टर घेतला तर मग काय क्रेन असल्यावर मग भीती नाही राहत, कारण बेल्ट जो आहे आता शरद आहे नाही का, ट्रॅक्टर पुढं घेतला हळूहळू. मी पण आज ट्रॅक्टर चालवून बघणार आहे, बरं येतोय का नाही ट्रॅक्टर मला चालवता. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा ट्रॅक्टर चालवता येतोय का नाही. नाही तसा होडीचा वजा घेऊन चालवता येतोय का नाही बघू. तर आता ट्रॅक्टरमध्ये होडी टाकायचं काम चालू आहे. आणि ही होडी म्हणजे कातळपूरचे कोकाटे ती त्यांनी बनवली. हे बघा चालू आहे आता होडीमध्ये ठेवायचं, ट्रॅक्टरच्या टेलरमध्ये होडी ठेवायचं काम चालू आहे. एकदम म मस्त कलर बिल्लर मारलाय मशीनवरच. आणि तिचा जरा बॅलन्स हे होते म्हणून त्याच्यामुळं दोन्ही साईडना नाडा लावून धरेल ते. आणि टायर जर ठेवले तर एकदम अशी होडी आहे नाही का इकडं तिकडं सरकतही नाही, त्याच्यामुळं मग ते टायर ठेवले ते एकदम हळूहळू असे ठेवून, कारण जे सी बी नाही नाही का मागच्या वेळेस आपण जे सी बी आणला होता, जे सी बीला व्यवस्थित उचलता नाही येत, कारण जे सी बीचा बूम कमी असतोय ना, आणि याचा म्हणजे भरपूर लांब निघत आहे, जवळजवळ तीस एक फूट लांब निघत आहे ना, त्याच्यामुळं मग याची काहीच अडचण येत नाही क्रेनची, उचलायला पण आणि ठेवायला पण एकदम मस्त. ते बा ठेवले खाली एकदम मस्त प्रकारे एक होडी बनविले. तर आता होडी नाही का झाले ठेवून. आणि हे बघा हे दुकानाचं आहे श्रीकृष्ण फॅब्रिकेशन इंजिनिअरिंग वर्क्स, पिंपरकणे रोड, सरकारी दवाखाना, राजूर व वाळे बंधू. तर यांच्याकडे ही होडी बनवलेली आहे. तर आता ते टायर येत नाही का जरा थोडा कान्या झाला होता, ते टाकून घ्यायचं काम चालू आहे. आणि हे होडी मालक आहे, त्याला ट्रॅक्टरमध्ये ठेवले आणि तो लागला आहे नाचायला. त्याला कसं आहे जरा खुश झाला. आणि आता शहरात भाऊ चालला आहे ट्रॅक्टर घेऊन.
चालला आता खाली न आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जल सेतूजवळ सोडायला हो पाण्यामध्ये. तर कशी पळते ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि ट्रॉलीच्या पण बाहेर निघाले ही होडी एकदम असं मस्त. आता चाललंय हळूहळू शरद भाऊ राजूरातून एकदम म्हणजे असं हळूहळू चाललाय ट्रॅक्टर आता. तर आता आलो इकडं मी पुलावर ट्रॅक्टरच्या अगोदर आणि बसलो आता थोड्या वेळ मला होडीची वाट पा बघावा. तर आता आला असेल ट्रॅक्टर हे पाठीमागूनच. तर आता ह्या पुलावरून इथं खाली सोडायची होडी, आहे बघा या साईडला सोडणार आहे होडी. तर बघू आता कशा पद्धतीत क्रेनवाला होडी सोडितोय. आणि इकडं बाकीचे पण जमले ती, यांना इकडं पेढे आणले ती, पण बोलावलं खायला जातो आता पेढा बिड्या खातो जरा मस्त. राजूरचा सुप्रसिद्ध पेढा आहे, त्याच्यामुळं आता पेढ्यावर ताव मारल्याशिवाय जायचंच नाही त्यां तिकडून. बरं एक किलो पेढे आणलेत, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तर या बघा पेढे घेऊनच आलाय नवाळी यांचा सुप्र प्रसिद्ध राजूरचा कंदी पेढा, एक नंबर पेढा आहे. आणि आता एकच तर नाही, दोन चार तरी खाऊनच पाहू कसे होते ते, कसे लागत आहेत. काही खोलला त्यांना तो एकच देत होता, पण मी दोन चार घेतला डायरेक्ट. तर आता म्हणलं आता ट्रॅक्टर चालवून पाहा. तर आता आणि या पुलावरूनच ट्रॅक्टर चालवीत गेलो पुढं मी, म्हणलं जमत आहे का नाही, त्याच्यामुळं मग बघितलं चालून, पण जमत आहे थोडा थोडा. आधी चालवेल नाही पण मग जमत आहे कसं आहे नाही का थोडा थोडा. तर अशा पद्धतीत आता अंडा इडा उभा केला आहे, बघू आता पुढं जाऊन मशीन मशीनजवळ जिथं मशीन आहे ना क्रेन मशीन उभी, तिथे जाऊन आता आपण हे नाही का ठेवणार आहे उभा करून ट्रॅक्टर, म्हणजे मग क्रेनच्या साह्याने खाली सोडून देते लवकर. म्हणजे या बाई इथं पुढं ट्रॅक्टर व क्रेन उभं आहे, तिथे नेऊन साहेब आता रशी बिशी सोडले आता. तर मग आता तो खाली उतरला का लगेच लगेच आता आपण हे नाही का हे करणार आहे, होडी खाली पाण्यात सोडणार आहे. आणि आता नाही का ते क्रेनचा आता हुक आहे नाही का वर घेतलाय, त्याच्यात आता तो देणार आहे गुंतवून, म्हणजे मग होडी खाली घ्यायला घेत घ्यायला सोपी पडेल. तर हे बघा आता तो होडी मालक गेलाय वर आणि तो आता क्रेनच्या देणार आहे वर गुंतवून, म्हणजे मग खाली घ्यायला सोपं पडेल. आणि गाड्या पण पुलावरून चालल्यात आज जरा, त्याच्यामुळे जरा जपूनच करायला लागेल.
तर आता गुतावले, तर गुतवायचं काम चालू आहे त्याचा हुकामध्ये. मग आता तो उतरल खाली होडीतून आणि मग खाली होडी घेतील. तर आता उचलले. अरे तू तो काही उड्या मारायला लागला का काय? तर त्याच्यात होडीतच बसून अन खाली उतरायला लागलाय तो होडी मालक. आता तोच मालक आहे होडीचा. तर शरद भाऊ आता ट्रॅक्टर पुढे घेतोय. होडीतच बसून खाली उतरला तो मस्तपैकी. आणि एकदम क्रेनवाल्याने पण एकदम हळूहळू याने हळूहळूच असा होडी आता खाली ठेवायचा प्रयत्न केला आहे, म्हणजे जेणेकरून धडक बिडक होणार नाही. त्याच्यामुळं त्यांना एकदम हळूहळूच खाली ठेवले. मग आता खाली ठेवली की मग आता आपण पंखान त्या जोडून घेऊ, मग खाली पाण्यामध्ये सोडायला. पण आता हा फॅन आहे ना पाठीमागून आहे ना का आतमध्ये काय मशीनमध्ये जोडायला लागत आहे. त्यांना दिला आता मागं, आता शरद देणार आहे जोडून. त्याच्यात होडी आता खाली टेकेली, त्याच्यामुळं ते काय फॅन बसवता नाही येत.
नाही लावायला लागत त्या.
आता फॅनच्या दांडक्याला नाही का ग्रीस लावून घेऊ सापला, म्हणजे मग ग्रीस लावून.
इकडे खाली.
आणि ही स्टेअरिंग आहे बरं का वळवायला, अशी या स्टेअरिंगना वळत आहे. आणि हे बघ, या होडीला एवढा स्पीड आहे, हे बघा एवढा एवढी पळत येते. आणि तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.